तेच आहे. पहिल्या वर्णामध्ये दुसरा वर्ण मिळवावा लागतो, अर्थ तोच घ्यावा लागतो. बघा, त्या प्लसच्या चिन्हाकडे थोडं लक्ष द्या, आपोआप तुम्हाला कळेल. बघा, पहिल्या शब्दातील शेवटचा, पहिल्या शब्दातील आणि दुसऱ्या शब्दातील, बस या दोघांकडे फोकस करायचं. बाकी वर्णांना हात लावण्याची गरज नाही, हातच लावायचा नाही, फक्त हे दोनच, पहिल्या शब्दातील शेवटचा आणि दुसऱ्या शब्दातील पहिला. बाळांनो, हे स्वरसंधी की व्यंजन रे? स्वरसंधी. का बरं? कारण पहिल्या शब्दातील शेवटच्या वर्णाचा पाय आपण मोडला का? नाही मोडला. काल आपण बोललो ना, पहिल्या शब्दातील शेवटच्या वर्णाचा पाय जर मोडलेला नसेल, पाय मोडलेला नसेल, शंभर टक्के ती स्वरसंधी आहे. कोणती आहे? स्वरसंधी आहे. बरोबर आहे. मग आता स्वर आपण बाजूला काढू. अरुण कोणता स्वर आहे? अ घेतला. बरोबर आहे. स्वरसंधीचं दुसरं महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की दुसऱ्या बाजूचा स्वर शोधावा लागत नाही, तो आहेच. बरोबर आहे. दुसऱ्या बाजूला कोणता आहे? अ. बाळांनो, जोडी सजातीय की विजातीय? सजातीय आहे. सजातीय स्वरांच्या जोड्या मराठीमध्ये किती रे? तीन. अ, आ, इ, ई, ओ, उ. लक्षात आलं? मग बघा ना, जेव्हा आता याचा नियम सांगतो मी काय आहे, तो लिहून घेऊच आपण, पण आता लक्षात ठेवा. दोन सजातीय स्वर, दोन सजातीय स्वर लागोपाठ आल्यास, लागोपाठ आल्यास त्या दोन बद्दल, या दोन बद्दल यांच्या जातीतील एक दीर्घ स्वर येतो. कोणता स्वर येतो? दीर्घ स्वर. दीर्घ स्वर आहे आ, दीर्घ स्वर आहे आ. मग आता हा आ टाकायचा कोणामध्ये रे? पहिल्या बाजूला. कुठे टाकायचा? पहिल्या बाजूला. एक लक्षात घ्या बाळांनो, एकत्रीकरण जरी दोघांचं असलं तरी बदल पहिल्याच ठिकाणी, बदल पहिल्याच ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी होणार नाही. मग आता बघा, शब्द लिहू अरुण, बरोबर आहे. आता याच्यामध्ये काय टाकायचा? आ, हा झाला आ. अरुणा, हा चल जसाच्या तसा, याला हात लावण्याची गरज नाही. संधी तयार झाली, अरुणाचल. घ्यायचं पुढे करा स्वरसंधी.